नमस्कार, आज मी तुमच्यासाठी खूप छान अशा किचन टिप्स घेऊन आलेली आहे, ज्या तुम्हा सर्वांना खूपच उपयोगी पडणार आहे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाताला किंवा पाट्या वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जाण्याकरिता हातावर किंवा पाट्या वरवंट्यावर बटाटा किंवा लिंबू चोळावा, यामुळे हाताचा वास येत नाही. दोन, पुरीसाठी पीठ मळत असताना त्यामध्ये थोडा रवा आणि थोडेसे बेसन मिसळून पीठ मग घट्ट मळा, म्हणजे पुऱ्या छान अशा खुसखुशीत आणि टम्म फुगतील. तीन, मसाल्याच्या भाजीची करी घट्ट करण्यासाठी तुम्ही तिळाच्या पेस्टचा वापर करू शकता. चार, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यामध्ये थोडे थंड पाणी घालावे, म्हणजे दूध पातेल्याला लागणार नाही किंवा करपणार नाही. टीप नंबर पाच, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईतच शिजवाव्यात, त्यामुळे काय होतं, लोहाचे प्रमाण वाढतं, जे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. टीप नंबर सहा, डोसा अधिक कुरकुरीत होण्यासाठी डोशाच्या पिठामध्ये पोह्याचा चुरा मिसळावा, त्यामुळे डोसे खूप छान असे कुरकुरीत तयार होतील. सात, साबुदाण्याची खिचडी करतेवेळी साबुदाणा भिजवत असताना त्यावर ताकाचा शिपका द्यावा, म्हणजे साबुदाण्याची खिचडी मऊ, लुसलुशीत, मोकळी आणि चवदार तयार होते. आठ, सॅलड करण्याच्या आधी भाज्या बर्फाच्या थंड पाण्यात टाकाव्यात, म्हणजे सॅलड फ्रेश टवटवीत राहते. नऊ, चीज किसत असताना किसणीला थोडंसं तेल लावा, त्यामुळे काय होतं, चीज किसणीला चिकटत नाही आणि ते छान किसले जाते आणि पटकन किसले जाते. दहा, वरण शिजवताना तुरीच्या डाळीमध्ये चिमूटभर हिंग आणि एक चमचा हळद, साजूक तूप घालावे, यामुळे काय होतं तर डाळ छान शिजली जाते आणि मग आपलं वरणसुद्धा खूप चविष्ट तयार होतं. टीप नंबर अकरा, फ्रीजमध्ये येणारा घाण वास जर तुम्हाला घालवायचा असेल तर एक काय काम एक काम करा, एक वर्तमानपत्राचा कागद घ्या, त्यावर थोडे पाणी शिंपडा, नंतर या कागदाचा बोळा करा आणि हा बोळा फ्रीजमध्ये कोणत्याही कप्प्यात ठेवून द्या. दहा ते पंधरा मिनिटांनी फ्रीजमधली सगळी दुर्गंधी कमी झालेली असेल, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल, करून बघा. टीप नंबर बारा, गॅसचे बर्नर घार घाण होऊन काळे पडले असतील तर मग एका वाटीत ते ठेवा आणि ते बुडेल एवढं पाणी त्या वाटीत टाका, त्यात एक ते दीड टेबलस्पून इनो टाका, त्यामध्ये एक लिंबू पिळून टाका आणि अर्धा पाऊण तासानंतर वाटीतून ते बर्नर बाहेर काढा आणि मग घासणीने थोडे ते घासून घ्या. बर्नर एकदम छान असे पहिल्यासारखे चकचकीत होतील. तेरा, पातेल्यात पातेलं किंवा वाटीत वाटी किंवा फुलपत्र्यात फुलपात्र जर अडकलं असेल तर मग काय करायचं तर खालच्या वाटीच्या तोंडाशी तेल सोडायचं आणि त्यानंतर पाच मिनिटातच वाटी किंवा जे पातेलं असतं ते मोकळं होतं, कारण ते ते खाली जातं आणि ते मोकळं होतं. मग टीप नंबर चौदा, बऱ्याचदा आपल्याला भात खिचडी गाढ व्हावा असं वाटतं, मऊ शिजावं असं वाटतं, म्हणून आपण जास्त कुकरमध्ये पाणी टाकतो, पण काय होतं, शिट्टी झाली की ते पाणी बाहेर येऊ लागतं आणि मग असंच होऊ नये म्हणून कुकरमध्ये एक चमचा टाकून ठेवा आणि त्यानंतर कुकरचे झाकण लावा.
पाणी बाहेर येऊन गॅस व कुकर खराब होणार नाही. पंधरा, कॉफीला ओलाव्यापासून वाचवायचे असेल तर तांदळाचे काही दाणे नॅपकिनमध्ये गुंडाळून डब्यात टाका, त्यामुळे कॉफीमध्ये ओलावा निर्माण होणार नाही. तसेच कॉफीमध्ये स्टीलचा चमचा कधीही टाकू नका आणि कॉफी जेव्हा हवी असेल तेव्हा चमच्याच्या मदतीने काढा. सोळा, पालेभाज्या निवडल्यानंतर त्या पेपर नॅपकिनमध्ये रॅप करा आणि त्यानंतर ते एका डब्यात ठेवा आणि आता हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवा. एअरटाईट डब्बा नसेल तरी भाज्या बरेच दिवस फ्रेश राहतील. सतरा, पावसाळ्यात रवा आणि दलिया लवकर खराब होतो, म्हणून काय करायचं, पावसाळा येण्यापूर्वी या दोन्हीही गोष्टी थोड्या भाजून ठेवाव्यात. यामुळे काय होतं तर त्या जास्त काळ टिकण्यास मदत होते, तसेच त्यामध्ये किडे देखील होत नाहीत आणि ते चांगलंसुद्धा राहतं, ते पण पावसाळा असला तरीसुद्धा. टीप नंबर अठरा पाहूया. अन्नपदार्थ शिजवल्यापासून जास्तीत जास्त दोन तासांच्या आतच फ्रीजमध्ये ठेवा. त्याहून जास्त काळ बाहेर राहिलेल्या अन्नपदार्थामध्ये विघटनाची प्रक्रिया सुरू झालेली असते, त्याच्यामुळे ही टीप लक्षात ठेवा. टीप नंबर एकोणीस, कच्ची अंडी खाणं आपल्या आरोग्यासाठी अजिबातच चांगलं नाहीये. त्यातील बॅक्टेरियांमुळे ते आपल्याला हानिकारक ठरू शकतं. अंडी खाण्यापूर्वी ती पूर्ण उकडलेली म्हणजे शिजलेली असावीत याची नेहमी काळजी घ्यावी आणि नंतरच अंडी खायला घ्यावी. वीस, अन्न शिजवलेलं रिकामं भांडं त्यातील म्हणजे अन्न शिजवलेली जी रिकामी भांडी असतात ना त्यातील खरकट्यासह रात्रभर जर आपण तशीच न घासता ठेवली तर स्वयंपाकाच्या भांड्यामध्ये हानिकारक बॅक्टेरियांच्या वाढीला निमंत्रण देण्यासारखं असतं. त्याच्यामुळे रोज रात्री जेवण झाल्यानंतर, स्वयंपाक झाल्यानंतर भांडी घासून ठेवायची आणि मगच झोपायचं. एकवीस, घासलेली भांडी ओलसर फडक्याने पुसण्याऐवजी ती पालथी घालून ठेवावी. हवेने आपोआप वाळतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी पण खूप छान असतं, एकदम मस्त असतं ते आरोग्यासाठी. बावीस, प्रत्येक स्वयंपाकघरात भाजी कापण्यासाठी किंवा फळे कापण्यासाठी सुरीचा वापर केलाच जातो. अनेकदा कितीही महागातली सुरी किंवा चाकू आणला तरी त्याला जास्त दिवस धार राहत नाही, लगेच त्याची धार निघून जाते. मग अशा वेळी काय करायचं तर सर्वच घरामध्ये काचेचे कप उपलब्ध असतात. काचेचा कप उलटा करून टेबलावर ठेवा, त्यानंतर कपा कपावर सुरी दोन्ही बाजूने घासा, यामुळे सुरीला व्यवस्थित धार लागेल आणि मग आपली सुरी पण चांगलं काम करायला लागेल. चोवीस, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात दोन तीन लवंग टाकून ठेवा. पंचवीस, कारल्याची भाजी करताना कारल्याची भाजीचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकात बुडवून ठेवा. यामुळे कारल्याची भाजी अजिबातच कडू होणार नाही आणि सगळ्यांनाच खूपच आवडेल. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. जर भाजी कारल्याची कडू नाही झाली तर मुलांनासुद्धा ती खूप आवडेल.
सव्वीस, स्वयंपाक करत असताना जी जळलेली भांडी असतात तर ती आता साफ कशी करायची, तर मग काय करायचं, त्यामध्ये अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणताही डिटर्जंट पावडर टाकून ती भांडी घासा. एकदम स्वच्छ भांडी चकचकीत होतील. नक्कीच तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमची भांडी एकदम चकचकीत झालेत म्हणून. सत्तावीस, घरातील कोणताही पंखा स्वच्छ जर करायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून घ्या. बघा अगदी नव्यासारखा फॅन दिसू लागेल. अठ्ठावीस, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा, तो तेलकट डाग निघून जाईल. एकोणतीस, बागकाम केल्यानंतर हात स्वच्छ आणि नरम राहावेत यासाठी काय करायचं, चमचाभर गोड्या तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा आणि मग हात स्वच्छ पाण्याने धुवा. एकदम आपले स्वच्छ हात निघतील आणि आपले हात नरमसुद्धा राहतील. तीस, डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला अजिबातच चिकटू नये म्हणून काय करायचं, तर वांग्याचं किंवा का वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा घ्यायचा आणि तेलात बुडवायचा आणि मग तो तव्यावरती चांगला फिरवायचा. डोसा अजिबातच तव्याला चिकटत नाही आणि एकदम पातळ असा डोसा आपला पडतो आणि त्याच्यामुळे तो कुरकुरीतसुद्धा होतो. एकतीस, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. वर्षभर लाल रंग राहतो. तसेच वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावं, अजिबातच त्याला कीड लागत नाही. बत्तीस, गुळाची, सांज्याची, पुरणाची किंवा खव्याची पोळी जर करायची असेल तर काय करायचं, कणकेमध्ये किंचित सोडा घालायचा. पोळ्या एकदम छान आणि हलक्या होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. जास्त सोडा घालायचा नाही, किंचितच सोडा घालायचा. टीप नंबर तेहतीस, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा. एकदम छान चविष्ट आणि सुंदर शिरा तयार होतो. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीमध्ये चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चविष्ट आणि चांगला येतो. चला तर मी जी आज तुम्हाला ही स्मार्ट सुगरणींसाठी जी माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशा किचन टिप्स तुम्हाला फक्त याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा, काळजी घ्या. धन्यवाद.